पीएचडीच्या विधानावरून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलगिरी व्यक्त केली आहे, पण आपल्या वक्तव्याचा विपर्यास केल्याचा आरोप केला आणि या वक्तव्यावरून आता Ajit Pawar आणि Sanjay राऊतांमध्ये जुंपली आहे. पाहूयात हा खास रिपोर्ट.
Ajit Pawar भाजपचे उपमुख्यमंत्री, राऊतांचा हल्लाबोल. सोम्या गोम्याला उत्तर देत नाही, दादांचा पलटवार. पीएचडीच्या वक्तव्यावरून अजितदादांची दिलगिरी.
खूप मोठा गाजावाजा करण्यात आला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
हिवाळी अधिवेशनामध्ये सतेज पाटलांच्या प्रश्नावर बोलताना अजितदादांनी पीएचडीवर वादग्रस्त विधान केलं. पीएचडीवरून काय दिवे लावणार असं वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलं. त्यावर अजितदादांनी आता दिलगिरीही व्यक्त केली आहे.
हा जो निर्णय आपण घेतला दोनशेचा, तो पुढच्या वर्षी लागू करावा अशी आमची विनंती आहे. मागच्या लोकांना मागच्या नाही, पीएचडी घेतील ना साहेब,
फेलोशिप करून काय करणार आहे? काय पीएचडी करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा? मागच्या नाही, पीएचडी घेतील ना साहेब.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय पीएचडी करून काय दिवा काय लावणार आहे? पीएचडी वाल्याच्या बद्दल मी जी काही भूमिका तिथं मांडत होतो त्या भूमिकेचा विपर्यास करण्यात आलेला आहे. काल रात्रीच मी प्रेस नोट त्याच्याबद्दल काढलेली आहे, मी ट्विट त्याच्याबद्दल केलेलं आहे. बोलत असताना मी त्यामध्ये फार कुठं दिवा लावणार आहेत असा काहीतरी माझ्या तोंडातनं शब्द गेला, तर त्याचा खूप मोठा गाजावाजा करण्यात आला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
अजितदादांच्या पीएचडी बद्दलच्या वक्तव्यावर टीका करताना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी अजितदादांना भाजपचा उपमुख्यमंत्री म्हटलं. यावर पत्रकारांनी अजितदादांना विचारलं असता ते संतापले.
मी आत्ताच म्हणालो मी आत्ताच म्हणालो की बेरोजगार पदवीधरांनी पकोडे तळावेत हे जे आपले प्रधानमंत्री सांगत असतील, पीएच डी करून काय फायदा आहे भाजपचे उपमुख्यमंत्री सांगत असतील, महाराष्ट्र भाजपचेच म्हणतो, भाजपचे उपमुख्यमंत्री सांगत असतील, तर तरुणांपुढे एक तर आत्महत्येचा मार्ग उरतो, त्यांना आत्महत्या करायला आणि ते करतायत बेरोजगार तरुण, किंवा मग अशा प्रकारे अतिरेकी मार्गाला ते जात आहेत.
काही सोम्या गोब्यांनी काय विचारलं त्याचं उत्तर द्यायला Ajit Pawar बांधील नाहीये. काही सोम्या गोब्यांनी काय विचारलं त्याचं उत्तर द्यायला Ajit Pawar बांधील नाहीये.
Sanjay Raut आणि अजितदादांमध्ये खडाजंगी होण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. अजितदादा मविआत असताना त्या दोघांमध्ये खटके उडायचे. धरणामध्ये लघुशंका करण्यापेक्षा थुंकणं चांगलं असा खोचक टोला राऊतांनी जून महिन्यात लगावला होता. राष्ट्रवादीतले काही भाजपसोबत जाण्याच्या तयारीत आहेत असं पवारांनी सांगितल्याचा दावा राऊत यांनी ठाकरे गटाच्या मुखपत्रातून केला होता. तेव्हा अजितदादांनी त्यावर तीव्र संताप व्यक्त केला होता. पण नंतर राऊतांचं भाकीत खरं ठरलं, ते खरोखरच भाजपसोबत गेले.
Sanjay Raut fire brand तर अजितदादा रोखठोक बोलण्यासाठी प्रसिद्ध आहे. पीएचडी वरून संजय राऊतांनी अजितदादांवर टीका केल्यानंतर अजितदादांनी त्यांना सोम्या गोम्या ठरवलं. आता यावर राऊत कसा पलटवार करतात ते पाहायचंय. Bureau report, Saam T V news.